अहिल्यानगरमध्ये रस्त्यावर काढली वादग्रस्त रांगोळी. मुस्लिमांनी केले आंदोलन, पोलिसांनी काढली कातळी.
अहिल्यानगर पेटले, आता काय होणार? उद्या ओवेसी नगरमध्ये येणार, अजून वातावरण तापणार.
दोन समाजामध्ये झाली निर्माण तेढ. दोन समाजामध्ये झाली निर्माण तेढ. दंगल घडवण्यासाठी कोण रोवतंय मुहूर्तमेढ?
नमस्कार, मी अक्षता वाघमारे. गावकरी News 24 मध्ये आपले स्वागत. आज अहिल्यानगरमध्ये दोन समाजात वादग्रस्त रांगोळी असेल किंवा वादग्रस्त बॅनर असतील यावरून मोठा राडा झाला आहे. या घटनेमुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. या घटनेवर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार संग्राम भैया काय म्हणतात ते पाहूया.
काही लोकांनी त्याचे व्हिडिओ काढून सर्क्युलेट केले, तर त्याचा परिणाम शेवटी मुकुंदनगर वगैरे भागातून काही लोक आले, कोतवाली पोलीस स्टेशन पुढे त्यांनी धरणं धरली. आता एकदा अटक झाली आरोपीला, त्याची आवश्यकता नव्हती धरणं धरण्याची, पण ते ऐकायला तयार नाही. मग शेवटी थोडा लाठीचार्ज, सौम्य लाठीचार्ज झाला आहे. त्याच्यामध्ये 30 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पण आता आता शांतता आहे, परंतु कायदा कोणी हातात घेत असेल तर कडक कारवाईची सूचना जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिलेल्या आहे.
कुठेतरी आज काहीतरी दुर्गा माता दौड, ही दुर्गा माता दौड काय आज नाही सुरू, ही गेल्या 20 वर्षापेक्षा अधिकचा काळ झाला ही दुर्गा माता दौड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळते. पण तिथे जर कुणी काही केला तर पोलिसांनी संशयित जे आहे त्याला आपण म्हणू शकत नाही की फायनल आहे, पण ज्याच्यावर संशय असेल पोलिसांनी तसे व्यक्ती सकाळच्या वेळेला घटना झाल्याबरोबर पोलिसांच्या ताब्यामध्ये लोक आहेत. त्यामुळं हे सगळं असताना देखील कुठेतरी रास्ता रोको करायचा, कुठेतरी रास्ता रोको करून पोलिसांना धक्काबुक्की करायची, असे प्रकार झाल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे.
सर, काय सांगाल या घटनेबद्दल?
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्याविरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
हे काही वरिष्ठांचं काही फोन वगैरे किंवा सीएमचं काही फोन?
यामध्ये मी
फोन कोणाचा रे? बंद करा.
सर्व समाजाच्या लोकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की आपणवरती विश्वास ठेवू नये.
फोन बंद कर.
अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि म्हणजे कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा जे कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.